मागील 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन वेळा सत्तांतर झालं. पहिल्या अडीच वर्षात उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि नंतरच्या अडीच वर्षामध्ये श्री एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर आपण पाहूयात महाराष्ट्रामध्ये मागील 5 वर्षामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या सरकारच्या काळात कोणत्या सरकारचं काम सर्वात चांगलं झालंय, याचा आढावा आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. कार्यक्षेत्र नंबर 1, स्थिर किमतीवर आधारित वास्तविक GSDP दर, आधारभूत वर्ष 2011-12. महाविकास आघाडीच्या काळात 1.9%, महायुती 8.5%, 6.6% वाढ. नंबर 2, देशातील एकूण FDIच्या तुलनेत महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या काळात 26.83%, महायुती 36.90%, 10.07% वाढ. नंबर 3, गरिबांसाठी घरे, 6.57 लाख घरे महाविकास आघाडीच्या काळात मंजूर झाली. महायुतीच्या काळात 10.52 लाख घरं झाली, त्यामध्ये 75% वाढ झाली महायुतीच्या काळात. नंबर 4, शबरी आदिवासी घरकुल योजना, 18,119 घरांसाठी रुपये 447.62 कोटी रुपये मंजूर, तर महायुतीच्या काळात 1,25,699 घरासाठी रुपये 771.84 कोटी मंजूर. घरांच्या संख्येत 7 पटीने वाढ, मंजूर केलेल्या रकमेत 72% वाढ. नंबर 5, शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीसाठी नुकसान भरपाई, महाविकास आघाडीच्या काळात 8,701 कोटी रुपये, तर महायुतीच्या काळात रुपये 16,309 कोटी, 87% वाढ. नंबर 6, स्वयंसहाय्यता गटांना मदत, महाविकास आघाडीच्या काळात 13,941 कोटी रुपये देण्यात आले, तर महायुतीच्या काळात 28,811 कोटी रुपये, तर ही वाढ दुपटीने होते. नंबर 7, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, महाविकास आघाडीच्या काळात 40,189 विद्यार्थ्यांना रुपये 222.5 कोटींचा लाभ, तर महायुतीच्या काळात 92,388 विद्यार्थ्यांना रुपये 492.8 कोटींचा लाभ. बजेट आणि लाभार्थ्यांच्या संख्येत दुपटीने वाढ महायुतीच्या काळात झाला. नंबर 8, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, रुपये 2,718.3 कोटी मंजूर, तर महायुतीच्या काळात रुपये 4,108.9 कोटी मंजूर, मंजूर केलेल्या रकमेत 51% वाढ. नंबर 9, नोंदणीकृत MSME, महाविकास आघाडीच्या काळात 8,10,164, तर महायुतीच्या काळात 14,41,145, 77.7% वाढ.
नंबर 10, रोजगार मेळावे. 2020 ते 22 दरम्यान 396 रोजगार मेळाव्याअंतर्गत 36,407 तरुणांना रोजगार महाविकास आघाडीच्या काळात मिळाला. तर 2022-24 दरम्यान 1138 रोजगार मेळाव्याअंतर्गत 1,51,408 तरुणांना रोजगार महायुतीच्या काळात मिळाला. रोजगार मेळाव्याच्या संख्येत तिपटीने वाढ करून 315% रोजगार निर्मितीत महायुतीच्या काळात वाढ झाला.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.